नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. कसे आहात आपण सर्व? आशा करते की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की हा माझा पहिला व्लॉग आहे. तर या व्लॉगमध्ये मी सर्वात प्रथम तुम्हाला माझी माहिती देते की माझं नाव श्वेता सागर अड्याळकर आहे आणि मी नागपूर महाराष्ट्रामध्ये राहते. मी एक हाऊसवाईफ आहे. मला 3 वर्षाचं बाळ आहे. चॅनल ओपन करण्याचा मोटिव्ह हाच की बा तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल, तुम्हाला माझ्या डेली रुटीनबद्दल माहिती कळलं पाहिजे की मी काय घरामध्ये करत असते, काय नाही करत, किंवा जे मी माझ्या बाळाला सांभाळून, घर सांभाळून स्वतःकरता वेळ काढत असते. मेकअप, तुम्हाला मेकअपची बेसिक बेसिक फ्लॉलेस मेकअपपर्यंत कसं काय तुम्ही स्वतःमध्ये इन्हान्स करू शकता ह्याबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि कुकिंगबद्दलही मी जानकारी देणार आहे, कारण की मला स्वतःही कुकिंगची फार आवड आहे. आणि नागपूर शहरामध्ये अशा भरपूरशा ठिकाण आहे की जे फिरण्यालायक आहे, त्याबद्दलही मी तुम्हाला जानकारी देणार आहे. तर याकरता माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो, कारण की मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे आणि याच्यापुढेही मला चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. म्हणून तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.